मराठा समाजांची डोकी भडकवली जाते, मग ते राजसाहेबांनी आम्हाला सांगावं आमची डोकी कोण भडकवतंय, त्याला सुट्टी नाही. कोणता माईकाला जन्माला आला नाही मराठा समाजाच्या छातीवर हात घालणारा.
म्हणजे त्यांना आराम करण्याचं महत्त्वाचं आहे, पण मराठा समाजांना 400 कुटुंबांना आत्महत्या केलेत ह्याच्याबद्दल त्यांना तळमळ नाही.
मराठा आंदोलक आणि raj thackeray यांच्यामध्ये नेमकी बाचाबाची का झाली? मराठा आंदोलक raj thackeray मुक्कामी असलेल्या हॉटेलच्या समोर कशासाठी थांबले आणि या सगळ्या गोष्टींवरती जरांगे पाटलांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, raj thackeray सध्या सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. धाराशिव इथं एका हॉटेलमध्ये raj thackeray मुक्कामी आहेत. मात्र raj thackeray यांनी वेळोवेळी मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांना टार्गेट करणारे काही वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय आणि अशा पद्धतीचा आरोप सुद्धा मराठा आंदोलकांनी त्यांच्यावर लावला. या अगोदर सगळ्यात पहिलं जरांगे पाटील ज्या वेळेला उपोषणाला बसले होते, लाठीचार्ज झाला होता, त्यानंतर वेगवेगळ्या नेत्यांनी तिथं आपली उपस्थिती दर्शवली आणि त्यामध्ये raj thackeray सुद्धा होते. raj thackeray अंतरवाली सराटीत जरांगे पाटलांची जाऊन भेट सुद्धा त्यांनी घेतली होती आणि त्याच्यानंतर काही दिवसातच जरांगे पाटील यांच्याविषयी माध्यमांशी बोलताना raj thackeray म्हणतायत की मी तिथं जाऊन लोकांच्या समोर जरांगे पाटलांना सांगितलं होतं हे सगळं होणार नाही, हा राज्याचा विषय नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य raj thackeray यांनी माध्यमांशी बोलताना केलं होतं.
मुळात या प्रकारचं कोणतंही आरक्षण कधीही मिळणार नाही हे मी त्यांच्यासमोर त्या दिवशी सांगून आलो होतो, बरोबर की नाही? हे काही वेगळं सांगत नाही, अशी कुठची गोष्ट होणार नाही.
आणि बोलत असताना raj thackeray म्हणतायत की जरांगे पाटलांच्या पाठीशी कोणीतरी असल्याचा संशय अशा पद्धतीनं त्यांनी सुद्धा व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच वक्तव्याला धरून मराठा बांधवांमध्ये प्रचंड नाराजी आणि raj thackeray यांच्याविषयी राग पाहायला मिळत होता. त्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून आणि माध्यमांच्या माध्यमातून raj thackeray वेळोवेळी मराठा आरक्षण आणि manoj jarange यांच्यावरती निशाणा साधत राहिले. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीनं अशा पद्धतीनं जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणावरती raj thackeray बोलत होते आणि या सगळ्या गोष्टीचा रोष मराठा बांधवांमध्ये पाहायला मिळत होता.
आत्ता ते जरांगे पाटील आहेत का जरांगे पाटलांच्या मागून कोणतरी आहे ज्याच्यातनं जातीयवादामध्ये महाराष्ट्र डिस्टर्ब करायचं ठरवलेलं आहे? कारण निवडणुका तोंडावरती असताना या सगळ्या गोष्टी आत्ता सुरू होत आहेत, हे काही मला इतकं सरळ चित्र दिसत नाही.
मात्र बरेच दिवस झाले या सगळ्या गोष्टी घडत होत्या. आता हे सगळं वातावरण शांत होतं. अचानकपणे raj thackeray आणि मराठा हे वातावरण पेटण्याचं कारण काय? तर सोलापूरच्या दौऱ्यावरती raj thackeray असताना धाराशिव इथल्या एका हॉटेलमध्ये raj thackeray मुक्कामी थांबले होते आणि सोलापूरच्या एका भाषणात त्यांनी मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या विरोधातलं वक्तव्य केल्याचा आरोप आंदोलकांनी त्यांच्यावर लावला की जरांगे पाटील माती भडकवतायत अशा पद्धतीचं वक्तव्य raj thackeray यांनी एका भाषणात केलं आणि त्याच्यामुळंच हे जे वक्तव्य सोलापूरमध्ये केलं तर त्यामुळं मराठा आंदोलक पेटले आणि मराठा आंदोलक थेट धाराशिव इथं raj thackeray ज्या हॉटेलात मुक्कामाला आहेत तिथं गेले होते. थेट राज ठाकरेंना भेटण्यासाठी गेले होते. मात्र raj thackeray हे भेटले नाही आणि त्या ठिकाणी मराठा आंदोलक आणि raj thackeray यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. बाहेर आल्याच्या नंतर मराठा आंदोलक राज ठाकरेंवरती बऱ्याच पद्धतीने आरोप करत आहेत. काही जण म्हणतात की बॉडीगार्डनं छातीला हात लावला आणि दादागिरीची भाषा सुद्धा राज ठाकरेंनी वापरली, अशा पद्धतीचा आरोप मराठा आंदोलकांनी यावेळी केला आणि आम्ही जाब विचारल्याशिवाय हॉटेलमधून जाणार नाही अशा पद्धतीचा हट्ट सुद्धा मराठा आंदोलकांनी धरला होता.
मराठा समाजांची डोकी भडकवली जाते, मग ते राजसाहेबांनी आम्हाला सांगावं आमची डोकी कोण भडकवतंय, त्याला सुट्टी नाही. कोणत्या माईकाला जन्माला आला नाही मराठा समाजाच्या छातीवर हात घालणारा.
raj thackeray ज्या हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत त्या हॉटेलच्या समोर बराच वेळ मराठा आंदोलक बसलेले होते. राज ठाकरेला जाब विचारल्याशिवाय आम्ही जाणार नाही अशा पद्धतीची भावना त्यांची त्यावेळेला पाहायला मिळत होती. मात्र नंतर हे वातावरण शांत झालं. या संदर्भात जरांगे पाटील यांना ज्यावेळेला प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेला माध्यमांशी बोलताना जरांगे पाटील सांगतात की आंदोलकांनी कोणालाही किंमत देऊ नये, त्यांच्यापुढे आंदोलन करणं किंवा त्यांना भेटायला जाण्याची काही गरज नाही असा सवाल सुद्धा जरांगेंनी केलाय. गोरगरीब जनतेशी खेळणारे हे लोक आहेत आणि आरक्षण कशासाठी लागतं हे त्यांना माहिती नाही असं सुद्धा जरांगे पाटील यावेळी म्हणाले. एकंदरीत raj thackeray, manoj jarange patil आणि मराठा आंदोलक हे वातावरण सध्या पेटलेलं पाहायला मिळत आहे आणि या सगळ्या गोष्टीवरनं वादंग पेटला आहे. त्यानंतर raj thackeray यांनी एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि त्याच्यामध्ये raj thackeray यांनी भूमिका सुद्धा स्पष्ट केली आहे. मात्र हे सगळं वातावरण पेटण्याला कारण होतं की सोलापूरमध्ये राज ठाकरेंचं जे वक्तव्य होतं तर त्या वक्तव्यावरूनच मराठा आंदोलक आक्रमक झाले होते आणि त्यांनी हॉटेलमध्ये जाऊन त्या ठिकाणी राडा केल्याचं पाहायला मिळत आहे. तर वेळोवेळी मंडळी आम्ही तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी आपल्या Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.